आता बातमी लातूरमधून. लातूरमध्ये सुद्धा गेल्या आठवडाभरापासून मुसळधार पावसानं धुमाकूळ घातलेला आहे. जिल्ह्यातील अनेक भागामध्ये मोठा पाऊस झालाय आणि खरीप पिकाला त्याचा मोठा फटका बसलाय. आतापर्यंत झालेल्या पावसामुळे जिल्ह्यातील जवळपास 2,87,000 हेक्टर क्षेत्रावरील पिकांचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. आणखी तपशील घेणार आहोत, प्रतिनिधी श्रीराम जाधव आपल्याशी जोडले गेले त्यांच्याकडून. श्रीराम, आत्ताची काय परिस्थिती आहे, पूर ओसरतोय का आणि इथल्या नागरिकांचं नेमकं या सगळ्या संदर्भात काय म्हणणं आहे, शेतकऱ्यांची काय परिस्थिती?
पप्पू आल्या समोर.
थांबलेला दिसतोय, पावसाने विश्रांती घेतलेली आहे आणि पूर परिस्थिती आता ओसरायला सुरुवात झालेली आहे. शेतात जे साचलेलं पाणी आहे ते कमी होत आहे आणि आता सध्या शेताची परिस्थिती अशी आहे की शेतामध्ये जाताही येत नाही, पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि शेतकरी आता चिंतेत पडलेला आहे. आपल्यासोबत latur जिल्ह्यातल्या औसा तालुक्यातल्या आलमला इथले काही शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत की त्यांना नेमकं कोणत्या समस्यांना तोंड द्यावं लागतं, काय काय संकटाला तुम्ही तोंड देत आहे.
जी
आता साहेब आमचं कसं झालंय, आम्ही आज सध्या अंदोमान निकोबार असं जीवन जगलेलं जगलो. काल वाहतूक दिवसा 12 तास आणि संध्याकाळी 12 तास असं 24 तास वाहतूक ठप्प होती. चौकून कोंडी होती, चौकून आमच्या गावाला पाण्यानं घेरलेलं होतं. एकतर चिंचोली आलमला पुलावून पाणी होतं, बुधुडा आलमला पुलावून पाणी, औसा आलमला पुलावून पाणी. त्याच्यामुळे आम्हाला कुठेही गावातून बाहेर जाता दवाखान्यात कुठेही सगळे. आणि पिकाचं तर सांगू नका, आमचं सोयाबीनचं क्षेत्र जास्त आहे, तर आमचा पूर्ण शिवारही पाण्याखाली गेला आणि नदीपासून किमान 1 किलोमीटर पलीकडं आणि अलीकड असा फ्लो वाहत होता नदीचा. रात्र आम्ही रात्रभर जागून काढले की एवढी भयानक लाईट नको, कुठली दवाखान्याची सुविधा नको, कुठला सरकारी कर्मचारी नको, धीर द्यायला सुद्धा आम्हाला कुणी नाही. तर आम्ही आता जगायचं कसं?
पण नक्कीच शेतातल्या पिकांचं कशा प्रकारे नुकसान झालं, कसं अर्थकारण बिघडलेलं आहे
जी
नाही, पिकांचं नुकसान म्हणजे कसं आहे, एकूण आता पाहिलं तर या हंगामामध्ये टक्केवारीच्या 147% पाऊस पडले.
शेतकरी?
मुळातच कसं आहे, सोयाबीन हे 90 दिवसाचं किंवा 100 दिवसाचं पीक आहे जास्तीत, परंतु ते मर्यादा ओलांडून गेलेली आहे पिकाच्या आता. म्हणजे काढायचे दिवस तर कधीच गेले, परंतु दररोज जो पाऊस पडतो वरचेवर, त्याच्यामुळे काय झालं की शेंग झडून गेली, शेंग सडली आणि जे काही राहिलेली आहे ते उगवून येते हिरवीत. आणि शेतामध्ये कुठेही जातो मी पाणीच पाणी आहे.
जी अगदी. आणि त्याच्यामुळे जसं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे श्रीराम, आपण बघतोय की मदतीच्या प्रतीक्षेत हे सगळे शेतकरी आहेत.
म्हणजे शेतात.
त्याच्यानंतर.